नेमकी काय भूमिका आहे?
आपण पाहिलं असेल, पोलीस दलामध्ये एक सिनियर पदाधिकारी महिला पदाधिकारी असताना भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस असतील हे तिचा विनयभंग करतात आणि पोलीस त्याला 48 तास त्या महिला पदाधिकारीला सांगतात की तू गुन्हा दाखल करू नको आणि नंतर तिच्या दबावाखाली गुन्हा दाखल करावा लागतो. गुन्हा दाखल करून सुद्धा आज तो मोकाट फिरतोय आणि त्या सरचिटणीसची ही पहिली वेळ नाही, ही दुसरी वेळ आहे. दुसरी वेळ एका महिलेचा विनयभंग करण्याची. जर भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षामध्ये अशी लोक ठेवणार असतील आणि जरी मोकाट फिरणार असतील तर तुमच्या आमच्या आई बहिणी सुरक्षित आहेत का? यांचा एक योगेश कदम म्हणून, अजून ओंकार कदम म्हणून महानगरपालिकेमधले एका महिला अधिकारीला म्हणतो कपडे फाडस तर तुला मारू. दुसऱ्या एका वर्दीमध्ये असणाऱ्या जर पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर ह्या पुणे शहर कोणत्या जागेला चाललंय? तुम्ही पाकिटमार असेल, गुन्हेगार असेल, त्याची वरात काढत काढत तुम्ही नेता, ह्याला आतापर्यंत का सोडलं? हे जर तुमच्या आई बहिणीवर झालं असतं तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली? हा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्ही विचार केला पोलीस आयुक्तांना निवेदन द्या, आम्ही विचार केला कलेक्टरला निवेदन द्या, विचार केला मंत्र्यांना निवेदन द्या, पण ते कुठलीही कारवाई करत नाही. हातबल होऊन आज आम्ही गणपती बाप्पा समोर आलो, निवेदन त्यांना देणार आहोत की सुबुद्धी दे आणि आमच्या आया बहिणीवरचं विघ्न जे आलेलं आहे, हे मोकाट पिसाळलेले कुत्री जी सुटलेली आहेत त्यांना आवरा, यासाठी निवेदन कसबा गणपतीकडे देण्यात येतोय. आपण माझं परत एकदा विनंती आपल्या मार्फत पुणेकरांना माझी विनंती आहे की हे जे असे पदाधिकारी, यांना सुरक्षा देणारे जे काही पदाधिकारी असेल यांच्या दारामध्ये तुमच्या दारामध्ये यांना उभं करू नका, सहन करू नका, आवाज उचला. नाहीतर आज एका महिला पोलीस अधिकाऱ्याबरोबर झालंय, उद्या तुमच्या आमच्या बरोबर झालं तर रडायची वेळ येऊ देऊ नका, एवढीच आपल्या समोर विनंती.
याबद्दल कोण बोलत नाही, आमदार शांत आहेत, काय वाटतंय?
दुसरा गुन्हा आहे, पहिला गुन्हा सुद्धा त्याला असाच वाचवला गेला. आता तर त्याची एवढी हिंमत वाढली की वर्दीमध्ये असणाऱ्या महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग करतो. दुसरा तुमचा महानगरपालिकेमध्ये ती हतबल होती आणि कमिशनर त्याच्यावर काही कारवाई करत नाही. शेवटी ती महिला आयोगाकडे जाते, आपली बदनामी होऊ नये म्हणून नाईलाजस्वर त्याला महानगरपालिकेमध्ये बंदी करतात. त्याच वेळेला गुन्हा का नाही दाखल केला, का नाही अटक केला? पुढचं मी तुम्हाला सांगतो, यांना फरसखाना पोलीस स्टेशनला बोलवलं, तिथं त्याला समजवण्यात आलं, चहा पाजण्यात आला. अरे एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग होतो, तुम्ही त्याला बोला, अरे फटके देत आणला पाहिजे होता त्याला. तुम्ही दुसरे सामान्य नागरिक असता तर ह्याच पद्धतीने तुम्ही त्याला वागवलं असता का? म्हणून परत आमचं विनय की त्याला अटक केली पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी विलंब लावला त्या आयुक्तांपासून खालपर्यंत सर्वांवर कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे.
निवेदन दिलं पाहिजे.
कारण आता आयुक्त कमिशनर यांच्यावरनं आमचा विश्वास उडालेला आहे. त्यांच्याकडे अनेक निवेदन देऊन तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा जर तोच पदाधिकारी जर विनयभंग करतो तर त्याची हिंमत कशी वाढते? जर अधिकाऱ्यांनी कर्तव्य दक्ष राहिला असता तर कदापि हिंमत वाढली नसती. म्हणून नाईलाज असतो. आता आम्ही गणपती बाप्पाकडे निवेदन देत आहोत.
म्हणून विचारतो.